केंद्रातील भाजप सरकारला 9 वर्ष झाली आणि 10वं वर्षसुद्धा आता संपण्याच्या मार्गावर आहे. काही महिन्यानंतरच लोकसभेच्या निवडणुकासुद्धा होणार आहे. पण मोदींची ही 10 वर्षे जनता कधीही विसरू शकणार नाही. कारण सत्तेमध्ये येण्यापूर्वी आणि सत्तेमध्ये असतानासुद्धा नरेंद्र मोदींनी अनेक रंजित आश्वासने जनतेला दिली. अच्छे दिन आएंगे, नोकऱ्या मिळतील, सर्वांना घरे मिळतील, अशी रंजक उदाहरणं देऊन त्यांनी जनतेला आपलंसं केलं. पण 9 वर्षाचा काळ लोटल्यानंतर सुद्धा जनतेला अक्षरशः काय मिळालं तर काहीच नाही. शेतकरी त्रस्त आहे, कामगार त्रस्त आहे, महागाईने सर्वसामान्यांचं जीवन कठीण झालेलं आहे. तरीसुद्धा मोदी मात्र चमकोगिरीमध्ये कमी पडत नाही. निवडणूक होणार आहे आणि मग भाजप आणि मोदी मागे कसे राहतील? निवडणुकीसाठी काहीतरी चमकोगिरी करावी लागणार. सरकारी तिजोरी आपल्या हातात आहे तर मग या तिजोरीचा वापर करायचा. आणि या कल्पनेतूनच केंद्रातील भाजप सरकारने एक नवीन कार्यक्रम सुरू केला. या कार्यक्रमाला गोंडस नाव दिलं, विकसित भारत संकल्प यात्रा. म्हणजे एकीकडे भारताला विकसित म्हणायचं आणि याच भारतातील 80 कोटी जनतेला आम्ही 5 किलो धान्य कसं फुकट देतो हे छातीठोकपणे सांगायचं. आज आपण यांच्या चमकोगिरीची पोलखोल करणार आहोत. मित्रांनो, मोदींनी हा प्रकल्प 15 नोव्हेंबरला सुरू केला आहे आणि तो 25 जानेवारीपर्यंत चालणार आहे. आणि या प्रकल्पांतर्गत सुमारे 160 मुव्हिंग थिएटर्स म्हणजे चालत्या गाडीमध्ये एक प्रकारे मोदींचा प्रचार केला जाणार आहे. देशातील सुमारे 2.5 लाख ग्रामपंचायतीपर्यंत हे पोहोचणार आहे. याच्यावर केला जाणारा खर्च किती आहे, तो खर्च कसा झालेला आहे किंवा कुठून होत आहे हे मात्र सरकारने सांगितलेलं नाही. पण सरकार सांगतंय एक आणि प्रत्यक्ष होतंय दुसरंच, म्हणून जनतासुद्धा त्रस्त झालेली आहे. आणि म्हणूनच मोदींच्या या रथाला आता गावोगावी विरोध होताना दिसत आहे. कारण परिस्थिती अशी आहे, मी तुम्हाला गोडधोड जेवण घालीन असं आश्वासन देणं आणि प्रत्यक्षात जेवू घालणं याच्यामध्ये जमीन आसमानाचा फरक असतो. भारतीय जनतेसोबत तेच झालेलं आहे. 9 वर्ष मी तुम्हाला गोडधोड जेवू घालीन असं सांगित राहिले आणि आता मात्र उपाशी राहायची वेळ जनतेवर आलेली आहे आणि त्यामुळेच त्यांचा हा विरोध गावोगावी केला जात आहे. असाच एक व्हिडिओ मध्यंतरी मी बघितला, त्याच्यामध्ये एका गावातील सामान्य नागरिकांनी तो रथ अडवला आणि तेथे अधिकाऱ्यांना जाब विचारला की जर सरकार भारताचं आहे तर मोदी सरकार असं का लिहिलंय आणि मोदींची हमी असं का लिहिलंय? तर त्यावेळेस पोलिसांनी सुद्धा त्यांच्यावरती दमदाटी केली आणि अतिशय क्षुल्लक उत्तरं पोलिसांनी दिलेली आहे. पोलिसांचं म्हणणं होतं की मोदी देशाचे पंतप्रधान आहेत आणि त्यामुळे मोदी म्हणजेच भारत सरकार होय. तसेच कोणत्याही पक्षाचा पंतप्रधान झाला तर तो पक्षाचा प्रचार करेल आणि त्यामुळे मोदीसुद्धा त्यांच्या पक्षाचा प्रचार करू शकतात, असं म्हणत त्यांनी गावकऱ्यांवरती दमदाटी केली की हा सरकारी कार्यक्रम आहे आणि सरकारी जागेमध्ये होत आहे, त्यामुळे तुम्हाला हे रोखण्याचा अधिकार नाही आणि जर तुम्ही हा रथ रोखण्याचा प्रयत्न केला तर तुमच्यावरती आम्ही कारवाई करू. पोलीस जर सर्वसामान्य जनतेवरती अशी दादागिरी करणार असतील तर त्यांना एकच म्हणणं आहे, तुम्ही थोडीशी डेअरिंग दाखवा आणि तुम्हाला आदेश देणाऱ्या त्या अधिकाऱ्यांना किंवा त्या नेत्यांनाच विचारा की याला लागलेला पैसा तुम्ही स्वतः देत आहात का? हा सर्व पैसा जनतेचा आहे. एकीकडे जनता त्रस्त आहे आणि दुसरीकडे सरकारचा उत्सव चालू आहे. मोदींच्या या रथाचं समर्थन करणाऱ्या लोकांसाठी इतिहासातील एक किस्सा इथं मी सांगतो. 12 जून 1975ची तारीख होती. इंदिरा गांधी निवडून आल्या होत्या, पंतप्रधान झाल्या होत्या.
पण तरीसुद्धा त्यांच्या विरोधामध्ये एक केस चालू होती आणि त्या केसमध्ये त्यांना 12 जूनला आरोपी सिद्ध करण्यात आलं. एवढंच नव्हे तर त्यांना पुढील 6 वर्षासाठी निवडणूक लढता येणार नाही हे सुद्धा सांगितलं. या केसमध्ये इंदिरा गांधींवर आरोप काय होता, तर त्यांच्या निवडणूक प्रचारामध्ये त्यांनी काही सरकारी अधिकाऱ्यांचा वापर केला आणि हा आरोप सिद्ध झाल्यामुळेच त्यांना नंतर पदसुद्धा सोडावं लागणार होतं. आणि त्यानंतर इंदिरा गांधींनी देशामध्ये आणीबाणीसुद्धा लावली. त्यावेळी इंदिरा गांधींनी जे केलं ते चुकीचंच होतं, पण मग आपल्या प्रचारासाठी आता पूर्ण शासकीय यंत्रणा कामाला लावणे हे आपल्याला बरोबर वाटते का? आणि म्हणूनच अशा गोष्टीला आता गावोगावमधून विरोध होणारच आहे, कारण मोदींनी आणि भाजपच्या सरकारने जी आश्वासनं दिली होती ती आश्वासने त्यांनी पूर्ण केलेली नाही. भाजपला जरी वाटत असेल की सरकार मोदींचं आहे, परंतु हा देश फक्त मोदींचा नाही. या देशावरती प्रत्येक नागरिकाचा अधिकार आहे आणि देशामध्ये खर्च होणाऱ्या प्रत्येक रुपयाचा हिशोब घेण्याचा सुद्धा भारतीय नागरिकाला अधिकार आहे. तसेच दादागिरी करणाऱ्या पोलिसांचा पगार सुद्धा भाजप किंवा मोदी देत नाही, तर जनतेने दिलेल्या टॅक्समधूनच त्यांचा पगार दिला जातो. म्हणून जर दादागिरी करायचीच असेल तर शासनावरती करा, त्या नेत्यांवरती करा. प्रेक्षकांनो, तुम्हाला काय वाटतं या प्रकरणी, तुमचं काय मत आहे ते बिनधास्तपणे कॉमेंटमध्ये सांगा. जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.